आपल्या आयुष्यात असा एक दिवस आहे जो फक्त आरोग्यासाठी नाही तर आत्मिक जागृतीचा संदेशही देतो, तो म्हणजे जागतिक योग दिन. या दिवसाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक महत्त्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार मित्रांनो, Unique Spiritual Jayu आपल्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे, जिथे आपण भारताच्या परंपरांचे, योगशास्त्राचे आणि अध्यात्माचे रहस्य उलगडतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान सर्वदूर पोहोचवा. जागतिक योग दिन दरवर्षी जून एकवीस रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंधरा पासून याची सुरुवात झाली. या दिवशी जगभरातील लोक एकत्र येऊन योगाभ्यास करून शरीर, मन आणि आत्म्याचा समतोल साधतात. जून एकवीस हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, म्हणूनच तो सौर ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्तीचा दिवस मानला जातो. जागतिक योग दिनाची संकल्पना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये मांडली आणि एकशे त्र्याण्णव देशांनी ती मान्य केली. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी प्रथमच जगभर योग दिन साजरा झाला आणि तो इतिहास बनला. एक. शारीरिक आरोग्य. योग केल्याने शरीर लवचिक, मजबूत आणि निरोगी राहतो. दोन. मानसिक शांतता. ध्यान व pranayama मुळे तणाव कमी होतो आणि मन स्थिर राहतं. तीन. आध्यात्मिक उन्नती. योग केवळ व्यायाम नाही तर आत्म्याशी जोडणारी एक दिव्य प्रक्रिया आहे. योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचं परिपूर्ण संतुलन. तो आपल्याला संयम, शिस्त आणि सकारात्मक विचार देतो. हे जीवनशैलीचं विज्ञान आहे जे हजारो वर्षांपासून भारताने जगाला दिलं आहे. मित्रांनो, जागतिक योग दिन हा दिवस आहे स्वतःकडे पाहण्याचा, स्वतःला समजून घेण्याचा. चला, या दिवशी आपण फक्त योगाभ्यास करूया असं न ठरवता त्याला आपली दिनचर्या बनवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना जागतिक योग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.